बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस जागांपैकी दोनशे आठ जागांवर एनडीए आघाडी घेतलेली आहे. बिहारमध्ये भाजपला पंच्याण्णव जागांवर आघाडी मिळालेली आहे, तर सर्वात मोठा पक्ष म्हणून भाजप ठरलेला आहे. दोन हजार दहा मध्ये भाजपला सर्वाधिक एक्क्याण्णव जागा मिळाल्या होत्या. चौऱ्याऐंशी जागा मिळवून नितीश कुमार यांची जेडीयू ही दुसऱ्या स्थानी आहे. दोन हजार दहा मध्ये जेडीयूला सर्वाधिक एकशे पंधरा जागा या मिळाल्या होत्या. एनडीए आघाडीला आता सर्वाधिक जागा मिळालेल्या आहेत आणि यामध्ये भाजप पहिल्या क्रमांकाचा पक्ष ठरलेला आहे. त्यामुळे सगळ्याच ठिकाणी भाजपतर्फे मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करतोय. फटाके फोडून बिहारमध्ये सुद्धा हा जल्लोष सुरू आहे. दोनशे त्रेचाळीस पैकी दोनशे आठ जागांवर एनडीएनं आघाडी घेतलेली आहे आणि यामध्ये भाजप मोठ्या संख्येनं पहिल्या क्रमांकावर आलेला आहे. त्यामुळे आता सरकार जे आहे ते एनडीएच स्थापन होणार आहे हे निश्चित झालेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री कोण होतोय याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे.